महाराष्ट्रात आज एक मोठी राजकीय घडामोड होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगाने दुपारी 4 वाजता Patrakar Parishad बोलावली आहे, ज्या दरम्यान मुंबईसह राज्यातील एकूण 29 महानगरपालिकांचे कार्यक्रम जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. कोर्टाच्या आदेशानुसार 31 जानेवारी 2026 पर्यंत राज्यातील सर्व महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका पूर्ण करणे आवश्यक आहे. या घोषणेचा थेट परिणाम राज्यातील राजकीय वातावरणावर होणार असून बृहन्मुंबई महानगरपालिका, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर यासारख्या प्रमुख महानगरपालिकांमधील निवडणुका लवकरच निश्चित केल्या जाण्याची माहिती समोर येते. राज्य निवडणूक आयोगाचे अध्यक्ष दिनेश वाघमारे हे Patrakar Parishad घेऊन निवडणुकांचे तिथीपत्र, आचारसंहिता लागू होण्याची तारीख आणि निवडणुकीच्या वेळापत्रकांवर अधिकृत घोषणा करणार आहेत. या निर्णयानंतर संपूर्ण राज्यात राजकीय जाणीव वाढतील, कारण निवडणुका जाहीर होताच आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे, ज्याचा परिणाम सार्वत्रिक कार्यक्रमांवरही होऊ शकतो. राज्यातील राजकीय पक्षांनी आणि उमेदवारांनी यासाठी आपली तयारी जोरात सुरू केली आहे. तसेच राजकीय युती, सीट वाटप तसेच बागडलेले मतदार यादी संदर्भातील चर्चा या पत्रकार परिषदेत होणार आहे. हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे संकेत आहेत, ज्यामधून पुढील काही दिवसात महापालिका निवडणुकीचा तडाखा उडणार आहे. राज्यातील युवकांसाठी रोजगारांच्या दृष्टीने एक महत्त्वाची घोषणा आज नागपूरच्या विधानभवनात करण्यात आली. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या युवकांच्या रोजगारांसाठी 6 सूत्री विशेष योजना जाहीर करण्यात आली. कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी विधानसभेत माहिती देताना सांगितलंय की प्रशिक्षण पूर्ण केलेल्या युवकांना खाजगी उद्योगांमध्ये प्राधान्याने रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात शासन स्तरावर विशेष प्रयत्न सुरू आहेत. योजनेअंतर्गत ITIच्या माध्यमातून उद्योगांना आवश्यक असलेले विशेष कौशल्य प्रशिक्षण देण्यात येणार असून अल्पकालीन ITI अभ्यासक्रमामध्ये प्रशिक्षणार्थ्यांना 10% प्राधान्य आरक्षणासह एकदाच मोफत प्रवेश दिला जाणार आहे. तसेच मुख्यमंत्री स्वरोजगार योजनेतही प्रशिक्षणार्थ्यांना प्राधान्य देण्यात येणार असून उद्योग विभागाशी समन्वय साधून रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत 1 लाखाहून अधिक युवकांचे प्रशिक्षण पूर्ण झाले असून त्यासाठी 810 कोटी रुपयांची निधी वितरित करण्यात आला आहे. तसेच 1 जानेवारी 2026 पासून प्रशिक्षणाची दुसरी तुकडी सुरू होणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात राज्यातील शेतकऱ्यांशी संबंधित एक गंभीर मुद्दा आज विधानसभेत उपस्थित करण्यात आलाय. अशक्त जनावरांची वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांना अडवून मारहाण आणि बेकायदेशीर वसुली करणाऱ्या टोळ्या सक्रिय असल्याचा गंभीर आरोप काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. विधानसभेतील प्रश्नोत्तराच्या काळात बोलताना गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे शेतकऱ्यांवर निर्माण झालेल्या अडचणी त्यांनी सरकारसमोर मांडल्यात. जनावरांची वाहतूक करत असताना शेतकऱ्यांना अडवून धमकवण्यात येते आणि विरोध केल्यास मारहाण केली जाते असा आरोप त्यांनी केला. या छळाला कंटाळून 17 वर्षीय एका शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना सभागृहाच्या निदर्शनास आणून देत अशक्त जनावर विकून मिळणाऱ्या अल्पशा उत्पन्नावरही बोगस गोरक्ष टोळ्या डल्ला मारत असल्याचा गंभीर आरोप वडेट्टीवार यांनी केला. या संपूर्ण प्रकरणावर तातडीने कठोर कारवाई करावी असं ठाम मागणी त्यांनी सरकारकडे केली. यावर उत्तर देताना मंत्री पंकजा मुंडे यांनी गैरफायदा घेणाऱ्या आणि वसुली करणाऱ्या टोळ्यांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. शेतकरी संघटनाकडून तक्रारी प्राप्त झाल्या असून अशा प्रकारच्या अडवणुकीला कोणताही पाठराखण केली जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान महाज्योतीमार्फत ओबीसी विद्यार्थ्यांना दिले जाणाऱ्या स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण ऑफलाईन स्वरूपात घ्यावे अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी यावेळी केली. यावर मंत्री अतुल सावे यांनी मुख्यमंत्र्यांकडून ऑफलाईन प्रशिक्षण आणि आवश्यक निधीबाबत सकारात्मक आश्वासन देण्यात आल्याची माहिती देण्यात आली. शिवसेना ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलेल्या पैशाच्या बॅगांच्या आरोपावर आमदार भगत गोगावले यांनी जोरदार पलटवार केलाय. कपड्यांच्या बॅगा आणि पैशांच्या बॅगा या वेगवेगळ्या असतात असं स्पष्ट करताना गोगावलेंनी आरोप फेटाळून लावलेत. शिंदे साहेब कपड्यांच्या बॅगा घेऊन फिरतात, पैशांच्या बॅगा घेऊन फिरण्याचं कोणतंही कारण नाही असं ठामपणे गोगावले म्हणाले. हेलिकॉप्टरमधून पैशांच्या बॅगा घेऊन फिरणारे नेते कोण आहेत असा सवाल उपस्थित करत त्यांनी अप्रत्यक्षपणे विरोधकांवर निशाणा साधलाय. तर सध्या केले जात असलेले सर्व आरोप पूर्णतः चुकीचे आणि निराधार असल्याचा दावा करत उद्धव ठाकरे यांनी आतापर्यंत केलेले आरोप तथ्यहीन असल्याचं गोगावले यांनी सांगितलंय. विमानतळावरील तपासणी दरम्यान बॅगांमध्ये फक्त कपडेच आढळतात, त्यामुळे पुन्हा तपासणीची गरज नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच गुलाम आणि गांडूळ अशा उपमावर प्रतिक्रिया देत गोगावलेंनी विरोधकांवर तीव्र शब्दात टीका केली. शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा नाद कोणीही करू नये असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. तेलंगणा निर्मल जिल्ह्यातील लोकेश्वर मंडल बागापूर ग्रामपंचायतीत अवघ्या एका मताने महिला सरपंच यांची निवड झाली. मृत्यूला श्रीवेदा या नव्या सरपंच बनल्या असून त्यांच्या विजयाचं श्रेय सासऱ्यांना जात आहे. सासरे मृत्यूला इंद्रीकरण रेड्डी अमेरिकेतून गावी येऊन सुनेला मतदान करण्यासाठी खास आले होते. निकालाचा थरार 189 विरुद्ध 188. ग्रामपंचायतीत एकूण 426 नोंदणीकृत मतदार होते, तर 378 जणांनी मतदान केले. श्रीवेदा यांना 189 मते मिळाली, तर विरोधक हर्ष स्वाती यांना 188 मते. एक मत बाद झाले तर या निकालाने प्रत्येक मत किती महत्त्वाचं असतंय हे पुन्हा एकदा अधोरेखित केले. मृदुला श्रीवेदा यांच्या विजयाने गावात आनंदाची लहर उसळली. सासऱ्यांचे अमेरिकेतून आलेले मत हा खरा हिरो ठरलाय. ही रंजक घटना सध्या चर्चेचा विषय बनली. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षात महत्त्वाच्या हालचालींना वेग आला असून पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवावी अशी मागणी पक्षातील अनेक कार्यकर्त्यांकडून होत असल्याचे समोर आले. विशेषतः शिवसेना शिंदे गट सोबत युती करावी की नाही या मुद्द्यावर भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचं सूर उमटत आहे. भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की नवी मुंबईत पक्षाची संघटनात्मक ताकद भक्कम असून मागील काही वर्षात भाजपने स्वतंत्रपणे जनाधार वाढवलाय. अशा परिस्थितीत युती केल्यास अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांना उमेदवारीची संधी मिळणार नाही. तसेच स्थानिक नेतृत्वाला दुय्यम स्थान मिळण्याची भीती कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जाते. त्यामुळे भाजपने स्वबळावर निवडणूक लढवावी अशी ठाम भूमिका काही कार्यकर्त्यांनी घेतली आहे. दरम्यान भाजपचे ज्येष्ठ नेते संजीव नाईक यांनी या विषयावर प्रतिक्रिया देताना सांगितले की कार्यकर्त्यांच्या भावना आणि नाराजी पक्षांसाठी महत्त्वाची आहे. युतीबाबत कार्यकर्त्यांकडून जे मत व्यक्त केले जात आहे ते निश्चितच वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवलं जाईल. अंतिम निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील आणि तो निर्णय सर्वांना मान्य करावा लागेल, संजीव नाईक यांनी स्पष्ट केले. भाजप हा शिस्तबद्ध पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांचे मत ऐकूनच पुढील दिशा ठरवली जाईल. युती असो वा स्वबळ, नवी मुंबईच्या विकासाला प्राधान्य देणारा निर्णय घेतला जाईल असं विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. नवी मुंबई महापालिका निवडणूक जवळ येत असताना भाजपमधील ही अंतर्गत चर्चा आणि कार्यकर्त्यांची भूमिका राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानलं जात आहे. युतीबाबतचा अंतिम निर्णय काय होतो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. तर हे होतं आजचं राजकीय बातमीपत्र. अशाच ताज्या अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.